AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
जय बजरंग तरुण मंडळ (ट्रस्ट) आयोजित 51व्या वर्षीचा गणेशोत्सव रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात संपन्न झाला. सकाळी श्री गणेश यागाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7:30 ते 10:30 या वेळेत सर्व गणेश भक्तांच्या उपस्थितीत व त्यांच्या हस्ते हा यज्ञ अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. यानंतर दुपारी 12 ते 3 या वेळेत श्रीच्या महाप्रसाद सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा महाप्रसाद मंडळाचे कार्याध्यक्ष व प्रसिद्ध उद्योजक श्री मुकेश शेठ दलीचंद शेठ गुंदेशा यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सायंकाळी 8 वाजता श्रीची महामंगल आरती व अलंकार अर्पण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या सोहळ्याचे पूजन व आरती मंडळाचे आधारस्तंभ श्री दलीचंद शेठ जिवाजी गुंदेशा व सहपरिवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. गावातील तसेच परिसरातील भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा भक्तिभाव आणि उत्साहाने साजरा झाला. नवसाला पावणारा तळेगावचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या उत्सवाला यावर्षीही भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.